मंडळी, नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार sharad pawar गटानं लोकसभेच्या 9 जागांवर उमेदवार देण्याचं ठरवलंय. त्या 9 जणांच्या यादीत sharad pawar यांनी सरप्राईज नावं दिले आहेत. दरम्यान त्या जागांवर sharad pawar गटाकडून नेमके कोणते संभाव्य उमेदवार देण्यात येणार, कुणाचा पत्ता कट होणार आणि त्यानंतर त्या त्या मतदारसंघातलं राजकारण कसं बदलणार त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एका प्रसिद्ध न्यूज संस्थेनं दिलेल्या रिपोर्टनुसार sharad pawar गटाकडून गेल्या टर्मच्या विनिंग सीटच्या जागांसोबत आणखी 5 ते 6 जागांवर उमेदवार देण्यात येणार आहे. त्यामध्ये बारामती, माढा, सातारा, शिरूर, नगर दक्षिण, बीड, वर्धा, रावेर, दिंडोरी या जागांचा समावेश आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात रावेर आणि दिंडोरीची जागा sharad पवारांकडे आल्याचं कळतंय. आता आपण एक एक करून त्या मतदारसंघांची माहिती घेऊ. सर्वात पहिला आहे बारामती लोकसभा मतदारसंघ. तिथं sharad pawar यांच्याकडून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळणार हे जवळपास कन्फर्म झालं आहे. सुप्रिया सुळे या गेल्या 3 टर्म बारामतीच्या खासदार असून त्यांनी बारामतीवर एक हाती कमांड प्रस्थापित केलेली होती. पण आता राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर बारामती लोकसभा मतदारसंघाची लोकल गणितं बिघडली आहेत. राष्ट्रवादीच्या sharad pawar गट आणि अजितदादा गट यांच्यातील नेत्यांप्रमाणे तळागाळातले कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी यांच्यात देखील 2 गट पडलेले आहेत. तशी sharad pawar गट असो वा अजितदादा गट, दोघांची बऱ्यापैकी ताकद बारामतीत आहे. पण लोकसभेला बारामतीचा गट राखायचा असेल तर जास्तीत जास्त ताकद सुप्रिया सुळे यांच्या पाठीमागे उभी करावी लागेल याची पवारांना जाण आहे. कारण यंदा सुप्रिया सुळेंच्या विरोधात घरातलाच विरोधक असण्याची चिन्ह आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुप्रिया सुळेंविरोधात लढू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यामुळे यावेळी लढाई सोपी असणार नाही. तसं पाहिलं तर बारामती मतदारसंघात सध्याच्या घडीला sharad pawar इतकाच अजित पवारांचाही वचक आहे. पण विजय बाप्पू शिवतारे यांनी अजितदादांविरोधात घेतलेली भूमिका, इंदापूर विधानसभेवरून हर्षवर्धन पाटील आणि अजितदादांमध्ये चाललेली तूतू मैमै, संग्राम थोपटे आणि पवार कुटुंबात असलेला वाद यामुळे अजितदादांना फटका बसेल असं राजकीय जाणकार सांगतात. दुसरा आहे माढा लोकसभा मतदारसंघ. माढ्यात महायुतीसारखंच महाविकास आघाडीमध्येही रस्सीखेच सुरू होती. पण शेवटी आता sharad pawar गटाच माढ्याची जागा लढवणार असून पवारांकडून तिथं रासपचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची चर्चा आहे. माढ्यात धनगर मतदारांचा टक्का लक्षणीय आहे. त्यात स्वतः जानकरांनी पवारांकडे माढ्याच्या जागेची मागणी केली होती असं बोललं जात आहे. एकीकडे महायुतीमध्ये भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर या विद्यमान खासदारांना उमेदवारी जाहीर झाल्यानं धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गोटात नाराजी पसरली आहे. त्यामुळे महायुतीकडून सध्या तिथं उमेदवार बदलाचं वारं वाहू लागलंय. दरम्यान अजितदादा साताऱ्याची जागा भाजपच्या उदयनराजेंना सोडून माढ्याची जागा लढवतील असं बोललं जात आहे. त्यामुळे अजितदादा गट विरुद्ध sharad pawar गट अशी लढाई होण्याचीही शक्यता तिथं नाकारता येत नाहीये. खरं तर नाराज मोहिते पाटील हेच sharad pawar गटाकडून माढ्याची जागा लढतील अशी ही चर्चा रंगली होती. पण पवार मात्र विरोधकांमधील त्या अंतर्गत धुसफुशीचा फायदा उचलून महादेव जानकरांना उमेदवारी देण्याच्या तयारीत आहेत असं कळतंय. त्यामुळे यंदा माढ्यात निकराची लढाई होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे सातारा. साताऱ्यातून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील किंवा मग कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. सातारा हा खरं तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. तिथं 2009 पासून 2019च्या पोटनिवडणुकीसह सलग 4 वेळा राष्ट्रवादीचाच उमेदवार विजयी झाला आहे. त्यातही श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजेंना पोटनिवडणुकीत दिलेली धोबी पछाड हा चर्चेचा विषय ठरला होता. कराड पाटण भागात श्रीनिवास पाटील यांचा जनसंपर्क तगडा आहे, पण यंदा त्यांच्या वयामुळं त्यांच्या जागी त्यांचे सुपुत्र सारंग पाटील यांना संधी दिली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. पण आता कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नावाची चर्चा वाढली आहे, कारण राष्ट्रवादीत फूट झाल्यानंतर बाळासाहेब पाटील यांनी sharad pawar यांची साथ दिली. दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या गोटात भाजपकडून उदयनराजे आणि अजितदादा गटाकडून रामराजे नाईक निंबाळकर आणि नितीन काका पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पुढे चौथा लोकसभा मतदारसंघ आहे शिरूर. तिथं विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना शरद पवारांकडून उमेदवारी दिली जाईल हे जवळपास निश्चित आहे. शिरूर सुद्धा साताऱ्याप्रमाणेच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. पण मंडळी, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर तिथली राष्ट्रवादीची ताकद 2 गटात विभागली गेली आहे. सध्या तिथं अजितदादा गटाची ताकद वरचढ दिसत असली तरी कोल्हेंची विनिंग सीट आणि एकनिष्ठता या धर्तीवर पुन्हा एकदा वर्णी लागली आहे असं बोललं जात आहे. दरम्यान महायुतीकडून शिंदे गट की अजितदादा गट यांच्यात रस्सीखेच सुरू असून शिवाजीराव आढळराव पाटील हेच ऐनवेळी अजितदादा गटाकडून शिरूरची जागा लढवतील अशी चर्चा आहे. पुढे पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये महायुतीकडून भाजपच्या pankaja munde यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीकडून नेमका कोण ताकदीचा उमेदवार दिला जाणार अशी चर्चा होती. बीडमध्ये भाजपनंतर राष्ट्रवादीची ताकद असल्यानं शरद पवारांनी बीडच्या जागेवर क्लेम केलेला आहे. पण उमेदवारीवरून बरीच मातेफोडी केल्यानंतर नुकतेच अजितदादा गटातून sharad pawar गटात सामील झालेले bajrang sonvane किंवा मग दिवंगत मराठा नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या नावाचा विचार सुरू आहे असं कळत आहे. त्यातही ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण बीडमध्ये मराठा आरक्षणाच्या धर्तीवर जो ओबीसी वर्सेस मराठा संघर्ष उभा राहिला आहे त्या परिस्थितीचा फायदा करून घेण्यासाठी ज्योतिताईंच्या रूपात मराठा कार्ड ॲक्टिव्ह करण्याचा मनसुबा sharad pawar यांचा आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे शिवसंग्राम पक्षाच्या नेत्या ज्योती मेटे याच बीड लोकसभेसाठी sharad pawar गटाच्या उमेदवार असतील असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे ajit pawar गटातील dhananjay munde यांचे निकटवर्तीय मानले जाणारे bajrang sonvane यांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन ज्योती मेटे यांचे हात बळकट करण्याची ही रणनीती sharad pawar यांनी आखलेली दिसतेय. दरम्यान आगामी काळात ajit pawar गटातील बरेच नेते परत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे असं वक्तव्य आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. यानंतर सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा.
आता वर्धा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माजी आमदार अमर काळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय असं कळतंय. हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता, पण यंदा महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडे हा मतदारसंघ गेलाय. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला इथे संधी मिळाल्याची माहिती आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात पूर्वीपासूनच माजी आमदार अमर काळे यांना उमेदवारी देण्याची तयारी पक्षाने केली होती. आता महायुतीकडून इथून भाजपचे खासदार रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे इथून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशी लढत पाहायला मिळू शकते. यानंतर सातवा मतदारसंघ आहे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. तर बघा, महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये sharad pawar गटाकडून अहमदनगर मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला जाणार हे जवळपास निश्चित होतं, कारण येथील विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून निलेश लंके लढणार हे निश्चित आहे. विखे आणि लंकेंमध्ये राजकीय मतभेदही तीव्र आहेत. मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर निलेश लंके ajit pawar गटात गेल्यानं चित्र बदललं होतं. पण sharad pawar गटाकडून जेव्हा येथील संभाव्य उमेदवारांची चाचपणी झाली तेव्हा निलेश लंकेंच्या नावाची चर्चा झाली. त्यामुळेच तर ajit pawar गटातून बाहेर पडून लंकेंनी sharad pawar गटाकडून लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला. मग अमोल कोल्हे यांच्या नाटकांचं आयोजन असो किंवा मग शरद पवारांचा बॅनरवरील फोटो असो, निलेश लंकेंनी वेळोवेळी आपण शरद पवारांसोबत असल्याचं जाणवून दिलं. एकूणच काय तर निलेश लंके हे sharad pawar गटाकडून फिक्स उमेदवार असतील, पण आता लंकेंनी त्यांच्या पत्नीला इथून तिकीट मिळावं म्हणून हट्ट धरला आहे. त्यानंतर आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर. आता इथून खरं तर sharad pawar गटाकडून एकनाथ खडसे यांना उमेदवारी दिली जाणार होती, पण तब्येतीचं कारण देऊन त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिलाय. तर दुसऱ्या बाजूला भाजपनं पुन्हा एकदा एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असणाऱ्या रक्षा खडसेंवर विश्वास दाखवला. एकनाथ खडसे यांनी नकार दिला असला तरी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगावमधील रावेर मतदारसंघ ही जागा लढवणार हे फिक्स आहे. म्हणूनच रावेरच्या उमेदवारीच्या लढाईत आता माजी आमदार डॉक्टर सतीश पाटील यांनी उडी घेतली आहे. ते इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला पक्षातर्फे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील आणि माजी आमदार संतोष चौधरी यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. परंतु अद्याप पक्षातर्फे या जागेच्या उमेदवारीबाबत कोणताही निर्णय झालेला नसल्याचं सांगण्यात येत आहे. यानंतर नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी. आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघही sharad pawar गट लढवणार यात शंका उरलेली नाही. या ठिकाणी पक्षाकडून भास्कर भगरे यांच्याच नावाची चर्चा आहे. या जातीचा फॅक्टर महत्त्वाचा असला तरी भाजपाकडून येणाऱ्या संभाव्य उमेदवारांच्या नावांमध्ये कोण आघाडी घेऊ शकतो हे सुद्धा पक्षाकडून तपासलं जात आहे. भाजपकडून इथून पुन्हा एकदा भारती पवार यांना संधी मिळणार आहे. आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघ शेतकरी बहुल असून कांदा निर्यात बंदी आणि द्राक्ष निर्यातीला अनुदानापासून वंचित ठेवण्याच्या केंद्र सरकारच्या धोरणांवर शेतकरी नाराज आहे. याचा सर्वात मोठा फटका केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्यासह भाजपाला बसण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची तयारी सुरू आहे. आता चिंतामण गावित यांनी sharad pawar गटाकडून तिकीट मिळावं म्हणून sharad pawar यांची मुंबईत भेट घेतली आहे. त्यामुळे आता इथून कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहावं लागेल. तर या 9 लोकसभा मतदारसंघात sharad pawar गट त्यांचे उमेदवार देणार आहे हे जवळपास निश्चित झालं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, हे संभाव्य उमेदवार sharad pawar गटाला राज्यात नवी उभारी देण्यास सक्षम ठरतील का? या उमेदवारांच्या घोषणेनंतर त्या त्या मतदारसंघातलं राजकारण कसं बदलेल, या उमेदवारांपैकी किती जण निवडून येऊ शकतील, तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.